नमस्कार, मी ज्योती सदामते, जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
पत्रकार प्रीतम शिंत्रे यांना आदर्श पत्रकार भूषण पुरस्कार जाहीर. कगनोळी येथील जनशक्ती न्यूज चॅनल व जनशक्ती केबल नेटवर्क प्रतिनिधी श्री प्रीतम प्रकाश शिंत्रे यांना एम के फाउंडेशन दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमानाने घेण्यात येणाऱ्या महाराष्ट्र राज्य राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये प्रीतम शिंत्रे यांना आदर्श पत्रकार भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. संयोजन कमिटी यांच्याकडून पुरस्काराचे नियुक्तीपत्र आले असून दिनांक सात एप्रिल रोजी कोल्हापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात येणार आहे. पुढीलप्रमाणे नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. याहून उत्तम कोणतीही गोष्ट नाही, असे आपले कौतुक करण्यासाठी याहून चांगली संधी नाही. श्री प्र प्रीतम प्रकाश शिंत्रे, कगनोळी, आपण पत्रकारितेच्या माध्यमातून आपल्या लेखणीतून परखड लिखाण करून सामाजिक प्रश्नांना वाचा फोडली, तसेच लेखणीतून अनेकांना न्याय देण्याचं अतिशय चांगलं काम केलंय. खरोखरच कौतुकास्पद आहे. आपल्या कार्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. याची दखल घेऊन एम के फाउंडेशन दिल्ली व दैनिक विशाल क्रांती यांच्या संयुक्त विद्यमानाने आपल्याला आदर्श पत्रकार भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करीत आहोत. खूप खूप अभिनंदन व पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा, असे नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. या पुरस्कार सोहळ्यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश, दिल्ली येथील विविध क्षेत्रातील गुणवंतांना पुरस्कार देण्यात येणार आहेत.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.